हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल की हा व्हिडिओ कोणता आहे. तर हा बरोबर मीशोवरूनच मी भरपूर गोष्टी मागवलेल्या आहेत, बट एक एक झाले आणि काही शिफ्टिंगमुळे मला करता आलं नाही, त्यामुळे मग मी व्हिडिओ म्हटलं सगळे प्रोडक्ट सोबतच दाखवूया आणि खाली लिंक देऊया, जेणेकरून तुम्हाला घेताना पण सोपं जाईल. ओके, बट हे प्रॉपर असं शूजचं म्हणा किंवा कुर्तीचं म्हणा किंवा किचनचे प्रोडक्ट म्हणा, एनी एक्सेट्रा जे काय आहे त्याचा हॉल नाही आहे. डायरेक्ट म्हणजे सगळ्या गोष्टी एकत्र करून मी दाखवते. आणि जर तुम्हाला यातल्या गोष्टी आवडल्यास तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता, कारण का क्वालिटी भरपूर चांगली आहे. मी तसं सांगेलच तुम्हाला कशा कशा प्रकारे आहे. आणि त्याचबरोबर मी खाली लिंक देते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, आणि जर तुम्हाला ते आवडत असेल ना तर तुम्ही घेऊ शकता, बट त्या लिंकवरनं डायरेक्ट घेऊ शकता. बट तुम्ही काही काही जण असं करतात नाही का, लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आहे ना ते 2-3 किंवा 5-10 रुपयांनी त्याच्यापेक्षा स्वस्त जे तुम्हाला प्रोडक्ट दिसतं खाली स्क्रोल केल्याच्या नंतर ना, मग तुम्ही 10-5 रुपयासाठी ते ऑर्डर करता आणि मग ते क्वालिटी जशी मी ऑर्डर केली त्याप्रमाणे येऊ शकत नाही. पैसे कमी तर क्वालिटीचं कॉम्प्रोमाइज करावंच लागेल तुम्हाला. मग तुम्ही डायरेक्ट मला बोलचाल, त्यामुळे मग तुम्ही थोडंसं जे लिंक दिली त्याच्यावरूनच ऑर्डर करा, म्हणजे मला जी क्वालिटी, मला जे प्रीमियममध्ये जे भेटले आहे ना तेच तुम्हाला मिळेल. ओके, तर चला तर व्हिडिओला आपण पहिली गोष्ट आपण लिपस्टिकपासून स्टार्ट करूया.
सुरुवात करूया.
तर पहिले म्हणजे मी हे लिपस्टिक जे आहे ना ते ऑर्डर केले होते आणि ह्याची प्राईस अराउंड म्हणजे अंडर 200 रुपये म्हणजे आहे नाही का. तर बघा अशा प्रकारचे शेड आहेत आणि हे शेड म्हणजे पर्पल, पिंक, ऑरेंज आणि ब्राऊन शेड असा काहीतरी कॉम्बिनेशन आहे. आणि याच्यामध्ये ना 5 शेड आहेत. तर तुम्हाला कलर दिसतो आहे का ह्याच्यात बघा, कारण का असं ऑनलाईन दाखवताना ना पूर्ण जरा जास्त ब्राईट कलर दिसतात, पण रिअलमध्ये तसं नाही आहे. बट ह्याचं आहे ना ज्यावेळेस आपण लावतो ना त्यावेळेस आहे ना पूर्ण क्रीमी ज्यावेळेस आपण लावतो ना त्यावेळेस ह्याचं आहे ना पूर्ण क्रीमी स्ट्रक्चर आहे. तर पाहू शकता. आणि शेड पण खूप सुंदर आहेत ज्यावेळेस आपण यूज करतो ना त्या टायमिंगला, आणि खूप मस्त वाटतं हे बघा. आणि इझिली लागतं, स्मूथ आहे एकदम, क्रीमी एकदम. तर भरपूर शेड आहे त्याच्यात, म्हणजे कॉम्बोमध्ये पण भेटतं हे, पण मी सिंगल वालं ऑर्डर केलं होतं. आणि याच्यात आहे ना बरेच हे आहेत शेड. तर मी हा खास म्हणजे हा पर्पल आणि ब्राऊन कलरसाठी मग हे ऑर्डर केलं. तर याच्याच बरोबर जर दुसरं मला शेडमध्ये सापडलं तर मी म्हणजे त्याच क्वालिटीचं, तर मी त्याची देखील लिंक देईल आणि याची पण देते. तर फर्स्टमध्ये याची देते आणि सेकंडमध्ये त्याची देते. ओके, तर हे तुम्हाला आवडलं असेल तर बाय नक्कीच करा. इझी कॅरी करायला आहे आणि शेड आहेत 5 प्रकारचे, तर तुम्ही वेगवेगळ्या ह्याच्यावरती हे करू शकता, कारण का 5 लिपस्टिक वेगवेगळे घेऊन जाण्यापेक्षा एकच घेऊन गेलेली किती पण म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. ओके, तर ही आहे आणि ही ऑर्डर करू शकता तुम्ही. ओके, मी ते ह्याची लिंक देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मला जस्ट कालच आले. सो मी हे ऑर्गनायझर म्हणून आहे, तर मी हे ना किचनसाठी मागवलं होतं, म्हणजे मागवले ते असेंबल करायचे आणि लावायचे याला. याच्यात कसं आहे, हे बोर्ड आहे बघा, भरपूर रुंदी याची आणि लांबी देखील. तर पाहू शकता तुम्ही लांबी ह्याची आणि रुंदी पण भरपूर आहे. जवळपास एक 5 आणि हे 2 असे 7 7 8 बोटं होऊन जातात. ओके, तर हो, तर हे बरीच मोठी रुंदी आहे आणि याच्यावरती बरेच सामान असं आपण ठेवू शकतो आणि क्वालिटी पण चांगली आहे याची. पण हे असेंबल करताना हे एक मिनटं त्या साईडला लावायचं, तुम्ही असेंबल करून दाखवते तुम्हाला. हे जस्ट हे ह्यात गुंतवायचं दोन साईडला आणि हे क्रॉस पुढे ढकलायचं, जेणेकरून हे लॉक होतं. ओके, तर हे निघणार नाही. तर हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हे जे दोन आहेत ते आतमध्ये असं लावायचं आणि हे छोटी साईड इथं बसले, इकडे छोटे आहे तर ते पुढे ढकलायचं आणि असं. ओके, आता हे लॉक झालं, हे काही निघत नाही आणि भरपूर आहे क्वालिटी ह्याची. आणि ह्याच्यावरती प्रॉपर भिंतीला हे स्टिक मिळतं, असं स्टिक करायचं आणि या स्टिकमध्ये हे गुंतवायचं. ओके, तर हे गुंतवण्यासाठी पण हे लॉक आहेत, हे असं गुंतवून हे लॉक करायचं. गोष्टी गुंतवू शकतात. किचनमध्ये जर तुम्ही मसाल्याचे किंवा चहाचे वगैरे जरी काही भरणे वगैरे जार वगैरे ठेवायचे असेल तरी घेऊ शकता. बाथरूममध्ये शॅम्पू वगैरे ठेवायला देखील छान आहेत कॉलगेटचे, हे बऱ्याच गोष्टी ठेवू शकता हे आणि छान आहे. तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर खाली लिंक देते, हे देखील ऑर्डर करू शकता.
छान आहे.
याच्यात दोन मिळतात, जसं की हे असं एक आहे, याच्या दुसरं ह्याच्यात आहे. ओके, तर दोन मिळतात, लिंक पण देते तुम्हाला आणि त्याच्यावरूनच आधी सांगते, त्याच्यावरूनच करा लिंकवरनं, जेणेकरून तुम्हाला जशी मला ही क्वालिटी मिळाली ना तशीच तुम्हाला मिळू शकते. अदरवाईज तुम्हाला ती क्वालिटी आणि ही गॅरंटी मी देऊ शकत नाही आहे जर तुम्ही त्याच्या कमी किमतीत घेत असाल, दुसरं प्रोडक्ट घेत असाल तर. ओके, तर ही एक झालं. आता शूज दाखवते तुम्हाला. तर पहिली गोष्ट म्हणजे ही मोजडी आहे, ही ऑर्डर केलेली आणि डिझाईन वगैरे बघा अतिशय सुंदर आहे खूप. आणि हे सिल्वरचं वर्क केलं याच्यावरती, हे सिल्वरची ज्वेलरीसारखं टाईप म्हणजे आहे आणि ब्राऊन कलरचं हे आणि ओके, तर हे लूज भरपूर आहे बघा. तर ही काहीतरी 219 रुपयाला मला मिळाली. तर ब्लॅक कलरमध्ये आहे. याच्यातून I think white colour पण आहे, पण व्हाईट कलर मी नाही घेतला. ब्लॅक कलर छान वाटते. सो बघा, जवळनं पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण छान आहे. तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी हे 4 नंबरची, नाही सॉरी, 5 नंबरची ऑर्डर केली आहे. तर तुम्ही पण घेऊ शकता आणि लिंक खाली देते याची. ओके, आणि दुसरी मोजडी ही आहे. ओके, ह्याची पण क्वालिटी छान आहे आणि ही बऱ्याच वेळा मी वापरली, जवळपास ते 5-6 वेळा मी यूज केली आहे याची ही मोजडी. आणि हे पण छान आहे, क्वालिटी ह्याची पण भरपूर छान आहे. खाली एकदम जाड आहे आणि हे ब्राऊन कलरमध्ये मी ऑर्डर केली आहे. याच्यातनं कलर पण मिळून जातील तुम्हाला, पण सध्या अवेलेबल आहे का नाही बघावं लागतील कलरमध्ये. बट ह्याच्यातून जी मोजडी आहे ती मी तुम्हाला, मोजडी जुती जी आहे ते मी तुम्हाला याची लिंक देते खाली, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ओके, हे लेदर टाईपमध्ये आहे आणि हे जे आहे कापड म्हणतो ना आपण, आतमध्ये ना थोडंफार असं टिश्यू कापड आहे ना त्या टाईपमध्ये आहे आणि बाहेर ना चांगल्या प्रीमियम क्वालिटीचं आहे आणि हे पूर्ण लेदरचं आहे. ओके, पूर्ण लेदरचं आहे. तर ही एक झाली आणि ही एक असे दोन्हीचे, ह्याची अगोदर देते नंतर याची देते लिंक. ओके, त्याचबरोबर आहे ना मी हे शूज ऑर्डर केले. <coughs> तर हे शूज याच्याबरोबर मी जेंट्सचं जे आहे ना व्हाईट शूज मी ऑर्डर केलं होतं. सो तो आता सापडत नाही आहे मला. तर हा एक आहे आणि हा मला 200च्या वरतीच काहीतरी मिळालं होतं आणि खूप मस्त एक क्वालिटी वाटणार नाही. जर तुम्ही शॉपमध्ये जाताल, म्हणजे आपण इकडच्या दुकानात जातो ना शहरामधल्या कुठल्या पण, तिथं जावा, तर हे तुम्हाला अराउंड आहे ना 400 ते 500 रुपयाला हा शूज मिळणार, गॅरंटेड सांगते. <laughs> हो, कारण का ना ह्याची क्वालिटी ना इतकी मस्त आहे ना, बापरे. हे बघा हे खालचं आणि भरपूर छान आहे. तर घातल्याच्या नंतर पण भारी वाटतं हे. तर हे एक आहे, तर याची पण लिंक देते मी तुम्हाला खाली. ओके, त्याचबरोबर मी हे पर्स ऑर्डर केलं आहे. तर हे ना सेट आहे, पूर्ण पूर्ण सेट आहे. त्याच्यामध्ये ना ही पर्स आहे, तर मी बऱ्यापैकी यूज केली आहे भरपूर. आणि ही I think 3 नंबरची का काहीतरी आहे. याच्यामध्ये जी वॉटर बॉटल असते ना लहान मुलांची, ती पूर्ण बसते याच्यामध्ये. ओके, ती एवढी साईज आहे याची. तर याच्यावरनं तुम्ही अनुमान लावू शकता की बाकीच्या कशा असते. ओके, तर हा पूर्ण सेट आहे. तर हे मला आहे ना 414 रुपयाला मिळाले. ओके, तर मी फोटो पण दाखवते तुम्हाला. 414 रुपयाचा आहे. आणि ह्याच्यातलं मी यूज नाही, यूज फक्त ही वालीच केली आहे आणि ॲडजस्ट आहे, ॲडजस्ट करायला आहे. तसं सगळ्यात अगोदरची ना ही आहे. ओके, ही एकदम मोठी साईज. ओके, तर <clears throat> ह्याला आहे ना छोटीशी अशी डॉल आहे. ओके, आणि लेदरचं कापड आहे, पूर्ण क्वालिटी आहे, एकदम खास क्वालिटी. शिवणकाम पण त्यांचं छान आहे. <clears throat> आणि खाली हे बटन वगैरे आहेत. ओके, तर पहिली झाली, सॉरी ही पहिली आणि ही दुसरी आहे. ओके, आणि त्यानंतर किंवा वॉलेट आपलं ठेवायचं असेल ना तर हे प्रीमियम आहे. तर हे गोल्डन कलरची आणि याच्यात मोबाईल वगैरे बसू शकतो तुमचा. त्याचबरोबर हे वाले पाऊच आहे, तर भरपूर मोठा आहे याची साईज. आणि त्याच्या आतमध्ये हे छोटंसं पॉकेट आहे, जे की क्रेडिट कार्ड म्हणा, पैसे म्हणा तुमचे, तर ते याच्यात यूज करू शकतो. तर हे पण पूर्ण एकच कापड आहे याचं. आणि हे म्हणजे 1 2 3 4 आणि छोटंसं 5, असे 5 आहेत. तर ह्याची 1 नंबरची साईज, ही 2 नंबरची साईज आणि ही 3 नंबरची साईज आणि ही 4 नंबरची. ओके, आणि ही 5 नंबरची. म्हणजे ड्रेसला मॅच होते हे सध्या, बट क्वालिटी खूप मस्त आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर त्याचबरोबर आहे ना मी भरपूर वेळा यूज केली, सध्या पूर्ण बॉटल भरून माझे मोबाईल वगैरे सगळं ह्याच्यात एकाच ह्याच्यात येतं, त्याच्यामुळे मला ही घेऊन जायची गरजच लागत नाही, हेच घेऊन जाते. आणि क्वालिटी एक नंबर आहे, <laughs> काहीच बोलू शकत नाही. आणि ह्याला आहे ना हे तुम्ही असं पण घेऊ शकता आणि हे असे पण घेऊ शकता. याला आहे ना हे बघा, हे हँडल आहेत, गोल्डनचे हँडल आहेत, भरपूर मस्त आहे. आणि पेस पण भरपूर आहे याचा, पेस पण भरपूर आहे, खूप मोठा पेस आहे याचा, खूप मोठा. ओके, तर हे एक झाली पर्सला. आता ड्रेसचं, जे की मी तुम्हाला डायरेक्ट इकडे फोटो दाखवते, कारण का घालून दाखवायला मला आता सध्या टाईम नाही आहे. सो मी हे वन पीस म्हणू शकतो किंवा एक मॅक्सी गाऊन म्हणू शकतो, हे मी ऑर्डर केलेलं आहे. ओके, तर साईज आणि कापड एक नंबर आहे, म्हणजे प्राईजनुसार सांगते. आणि घातल्यावरती एक वेगळाच लुक क्रिएट होतो. ओके, तर हे सिवलेस आहे, याच्यावरती तुम्ही जॅकेट वगैरे घालू शकता. ओके, बट कापड डिझाईन वगैरे पाहू शकता तुम्ही, तर स्ट्रेचेबल आहे. ओके, आणि हे पूर्ण पाहू शकताय, तर खूप मस्त दिसतं घातल्यावरती पण. हे मी तुम्हाला म्हणजे फोटो दाखवते, सध्या घालून दाखवायला व्हिडिओ हे करायला नाही आहे, बट ओके. तर हे पण खूप मस्त आहे, तर तुम्हाला जर आवडत असेल तर घेऊ शकता, याची पण क्वालिटी छान आहे. तर त्याचबरोबर एक कुर्ता सेट जो असतो पूर्ण, तो ऑर्डर केलेला आहे. तर हे म्हणजे घातला होता मी, उलटा केले, <laughs> एक मिनिट.
ओके, तर ही कुर्ती आहे. ओके, तर ही कुर्ती आणि याच्यावरती बघा डिझाईन किती मस्त आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे. घातल्याच्या नंतरनं पण भारी दिसतो. आणि त्याच्यावरती ही ओढणी आणि ही पॅन्ट, सिगारेट पॅन्ट आहे, बट सॉरी प्लाझो पॅन्ट आहे ही. आणि जर तुम्हाला हे म्हणजे काय काय जण प्लाझो घालू शकत नाहीत, म्हणजे आवडत नाही त्यांना, तर त्या सेम याची ह्या कलरची लेगीज मिळते, तर ते घातल्याच्या नंतर पण भारी दिसते. तर टॉप आणि हे पॅन्ट आणि ओढणी हा तीनचा सेट आहे. आणि याचा किंमत आठवत नाही आहे मला, पण मी इथे फोटो दाखवते तुम्हाला. तर तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी पण मस्त आहे आणि घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतं, खूप म्हणजे खूप सुंदर दिसतं. तर नक्कीच ऑर्डर करा. ओके, तर एवढेच प्रोडक्ट होते सध्या मी ऑर्डर केलेले. तर सगळ्यांच्या लिंक मी खाली देते आणि जसं सांगितले तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता. आवडत असेल तर नक्कीच त्या लिंकवरतीच.
व्हिडिओ.
आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि चला, एवढेच ऑर्डर केले होते प्रोडक्ट मी. चलो बाय.